कैलासवासी रोहित व्यंकट मुदिराज यांच्या जन्मदिवसानिमित्त करण्यात आले अन्नदान वाटप. याबाबत सविस्तर बातमी अशी की सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक व्यंकट मुदिराज यांचे चिरंजीव कैलासवासी रोहित मुदिराज यांच्या जन्मदिवसानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविल्या जातात. यावर्षी देखील दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी रोहित मुदिराज यांच्या जन्मदिवसानिमित्त नांदेड शहरातील गोकुळनगर भागातील गोरक्षण हनुमान मंदिर येथे कैलासवासी रोहित मुदिराज मित्रमंडळ यांच्या वतीने अन्नदान सरबत वाटप करण्यात आले. तसेच विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालय या ठिकाणी रुग्ण तसेच त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे विष्णुपुरी भागातील श्री क्षेत्र काळेश्वर मंदिर येथे भाविक भक्त मंडळींना अन्नदान वाटप करण्यात आले. एकंदरीत कैलासवासी रोहित मुदिराज यांचा जन्मदिवस हा सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे वडील व्यंकट मुदिराज तसेच मित्रमंडळी यांनी त्यांच्या आठवणींना यावेळी उजाळा दिला.
कैलासवासी रोहित मुदिराज याच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी ते होता तेव्हाही ते काळेश्वर इकडे तिकडे सगळे जाऊन ते अन्नदान त्यांचे मित्र वाटप करत होते. आणि आजही जो कार्यक्रम ठेवलेला आहे, अन्नदान आणि रसना वाटप, थंड प्यायचा रसनाचा वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पहिला गोरक्षण हनुमान मंदिर, त्याच्यानंतर अ, सरकारी दवाखाना हॉस्पिटल, शासकीय हॉस्पिटल, त्याच्यानंतर काळेश्वर, या सर्व ठिकाणी हे लोक, हे मित्रमंडळ, रोहित मुदिराज यांचे मित्रमंडळ हे हे अन्नदान वाटपचा कार्यक्रम आणि रसना वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी या अन्नदान वाटपच्या कार्यक्रमानिमित्त मी ईश्वरास प्रार्थना करतो की रोहित मुदिराज याच्या आत्म्यास शांती.
कैलासवासी रोहित मुदिराज आमचा मित्र परिवार आहे. रोहित मित्र आमचा चांगला मित्र होता. तर तसंच आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अन्नदान वाटप अं, जा- रोहित मुदिराज का चांगला क्लोज फ्रेंड होता आमचा. तर आमच्यातर्फे आत्माला थोडं थोडं शांती भेटाव हो, आमच्यातर्फे प्रेम प्रेमा प्रेम आहे म्हणून आम्ही थोडं त्याच्यासाठी एक अन्नदान वाटप ठेवलेलं आहे.